नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मराठा आरक्षण विरोधातील जनहित याचिकेबाबत उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मराठा आरक्षण विरोधातील जनहित याचिकेबाबत उच्च न्यायालयाचा हा महत्त्वपूर्ण निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मराठा आरक्षणाविरोधातील जनहित याचिकेबाबत उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. पहा अपडेट काय सांगतोय. इतर मागास प्रवर्गात ओबीसी मराठा इतर मागास वर्ग प्रवर्गात ओबीसी मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या दृष्टीने राज्य सरकारने 2 सप्टेंबर रोजी काढलेल्या अध्यादेशाला आव्हान देणाऱ्या या जनहित याचिकेवर सुनावणी घेण्यास उच्च न्यायालयाने गुरुवारी नकार दिला. या याचिकाकर्त्यांवर या अध्यादेशाचा विपरीत परिणाम होणार नाही किंवा ते पीडितही नाहीत असे न्यायालयाने जनहित याचिकेवर सुनावणी घेण्यास नकार देताना स्पष्ट केलेला आहे. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. एकूणच सरकारच्या निर्णयाला पीडितांनी विविध रीट याचिकाच्या माध्यमातून उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले आहे आणि या याचिकांवर न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठांपुढे 22 सप्टेंबर रोजी सुनावणी होणार असल्याकडेही न्यायालयाने या ठिकाणी लक्ष वेधले. आणि याच टप्प्यावर या जनहित याचिका पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने केल्या गेल्या आहेत. किंबहुना सरकारच्या या निर्णयाला केवळ पीडित व्यक्ती आव्हान देऊ शकतात असेही न्यायालयाने जनहित याचिकेवर सुनावणीस नकार देताना स्पष्ट केले. ही जनहित याचिका आम्ही ऐकू शकत नाही, आम्ही ती फेटाळून लावू. त्यामुळे याचिकाकर्त्यांनी अन्य रीट याचिकांमध्ये हस्तक्षेप याचिका करावी अशी सूचना न्यायालयाने या ठिकाणी केली आहे. संबंधित खंडपीठाला याचिकाकर्त्यांचा हस्तक्षेप हे आवश्यक वाटल्यास ते त्यांचे म्हणणे ऐकण्याचा निर्णय घेऊ शकतात असेही खंडपीठाने स्पष्ट केले. तसेच जनहित याचिकाकर्त्यांनी याचिका मागे घेणार की आम्ही फेटाळू याबाबतचा आपला निर्णय दुपारच्या सत्रात कळवण्याचे म्हटले आहे. दरम्यानच वकील विनय धोत्रे यांनी स्वतंत्र जनहित याचिकेद्वारे आपल्या मराठा आरक्षणाबाबतच्या नव्या अध्यादेशाला जनहित याचिकेद्वारे आव्हान दिले आहे. या याचिकेमध्ये या अध्यादेशासह मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी आतापर्यंत घेतलेल्या या आधीच्या निर्णयांनाही आव्हान या ठिकाणी देण्यात आले आहे. मराठा समाज हा मागास नसून पुढारलेला आहे. तसेच कुणबी व मराठा हे एक नसून वेगवेगळे वर्ग आहेत असा निष्कर्ष यापूर्वी खत्री आयोग, बापट आयोग, मंडल आयोग आणि BD Deshmukh समितीने या अभ्यासाअंती दिला होता.
तसेच आपल्या मराठा समाजाला कुणबी म्हणून मान्यता देण्यास आणि OBCमध्ये समाविष्ट करण्यास नकार दिला होता. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगानेही 1999मध्ये दीर्घ सुनावणी, जनसुनावणी अंती सर्व घटकांशी चर्चा केल्यानंतर मराठा व कुणबी हे एक नसल्याचा निष्कर्ष नोंदवला होता. याकडे याचिकेत लक्ष देखील वेधण्यात आले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मराठा आरक्षणाविरोधातील जनहित याचिकेबाबत उच्च न्यायालयाचा हा महत्त्वाचा निर्णय काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.